श्री स्वामी समर्थ. मी पल्लवी, स्वागत आहे तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आजचा दिवस जो आहे तो खूप काही खास क्षणांनी भरलेला आहे, कारण की आज आहे लक्ष्मीपूजन आणि या लक्ष्मीपूजनच्या हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मीपूजनच्या दिवशी, आजच्या दिवशी मी माझी पूजा कशी करणार आहे, माझं हळदीचं लेपन आणि जो माझा काही स्पेशल लुक आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग ह्या सुंदर प्रवासाची सुरुवात आपण सगळे मिळून करूया. आता मी इथे उंबरठ्याचे लेपन करत आहे. आमच्या घराला मेन प्रवेशद्वार जे आहे आमचं, त्या मेन प्रवेशद्वाराला आमच्या लाकडी उंबरठा तर नाही आहे, पण जे काही प्रवेशद्वार आहे त्याला मी सतत सुशोभित करून छान सजवून करून ठेवायचा प्रयत्न करत असते. कारण कसं आहे, मेन दरवाजा आणि मेन the main door जे आहे ना ते आपलं सु चांगलं असेल आणि एकदम हे असेल तर तिथून आपल्याला लक्ष्मी घरामध्ये येत असते त्या. आणि ह्या उंबरठ्याच्या लेपनमुळं का घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा आपल्या टिकून राहते, वाईट शक्तींचा नाश होतो. त्यामुळे उंबरठ्याचे लेपन करणं हे आवश्यक आहे. आपल्या पारंपरिक घरांच्या रचनेमध्ये उंबरठ्याला फार महत्त्व आहे. उंबरठा म्हणजे घरात आणि बाहेरच्या जगातल्या सीमेचा भाग असं मानलं जातं. उंबरठ्याचं लेपन केल्यानं आपल्याला का घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि आपल्या ज्या वाईट शक्ती आहेत ना त्या वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती ह्या बाहेर पडतात. पूर्वी लोक गोमूत्र, हळद, चंदन किंवा गेरू मातीचं लेपन करत असतात, त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहतं. पण आता ह्या उंबरठ्याचं लेपन हे शुभतेचं आणि पवित्रतेचं प्रतीक मानलं जात होतं. आता हल्ली पहा तुम्ही सर्रास सगळ्यांच्या घरामध्ये उंबरठ्याचं लेपन हे केलंच जातं. आणि मी सुद्धा आवर्जून अमावस्या, पौर्णिमा, सण वार हे जे काही असतील ना ह्या दिवसाला ना मी अवश्य आवर्जून उंबरठ्याचं लेपन हे करत असते. हे पहा, आता आपलं उंबरठ्याचं लेपन हे पूर्ण होत आलेलं आहे. लक्ष्मीची पावलं मी काढून घेतलेली आहेत. लक्ष्मीच्या पावलावर एक एक फूल वाहिलेलं आहे. हळदी कुंकू वाहून लक्ष्मीची पावलांची पूजा केलेली आहे. हां, आणि आता इथे दिव्याची पूजा करून घेत आहे. आपला उंबरठा बघा आता किती सुशोभित आणि कितीतरी सुंदर वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे. आणि अशा ह्या गोष्टी केल्यामुळं आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा सतत वास राहतो. आपल्याला कुठल्या गोष्टीची काही कमतरता पडत नाही. अन्नधान्य सगळ्या गोष्टीला ह्या गोष्टीला बरकत राहते. त्यामुळे आवर्जून उंबरठ्याचे लेपन मी सणवार या दिवशी करत असते.
यानंतर साधारण चार वाजलेले असतील. अगोदर मी सुरुवातीला घराचं अंगण जे आहे ते स्वच्छ झाडून करून घेतलं, पाण्याचा सडा वगैरे मारून घेतला आणि त्यानंतर मी आता साधारण चार वाजता मी रांगोळीसाठी आता इथं बसलेली आहे. माझी रांगोळी चालू झालेली आहे. आता इथं रांगोळीलाही खूप वेळ लागतो, कारण खूप अशा गोष्टींसाठी मला तर वेळ काढावाच लागतो. पण रांगोळी ही माझी खूप प्रिय आहे, मला खूप काढायला आवडतं रांगोळी. वेगळ्या वेगळ्या डिझाईन रांगोळी, कलरच्या दाट दाट डार्क कलर भरून रांगोळ्या ह्या काढलेल्या मला फार आवडतात. त्यामुळे थोडंसं लवकरच आलेली आहे मी. पाहू शकतात माझी रांगोळी आता इथं पूर्ण होत आलेली आहे. दरवाजाला मी खाली इथे वेलबुट्टीसुद्धा काढलेली आहे, हळदी कुंकू या कलरची. लक्ष्मीचा प्रिय कलर असेल तर हळदी आणि कुंकू आहे, तशा पद्धतीचीच मी इथं वेलबुट्टी काढलेली आहे. लक्ष्मीची पावलं दारासमोर काढून घेतलेली आहे आणि माझी रांगोळी इथं आता पूर्ण झालेली आहे. मध्यभागी रांगोळीच्या मध्यभागी मी एक पणती काढलेली आहे. हे पहा, मी दरवाजाच्या कडेला सगळीकडे मी वेलबुट्टी काढलेली आहे. आणि आता इथे माझी रांगोळी पूर्ण झालेली आहे. मी लक्ष्मीपूजनाच्या तयारीसाठी इथं मांडणीसाठी मी आता घरात आलेली आहे. लक्ष्मीचा फोटो आधी मी स्वच्छ पुसून घेतला, त्यानंतर समोर तिथं अष्टदल कमळ काढले मी. सो असं म्हणतात ना की लक्ष्मीला अष्टदल कमळ हे फार प्रिय आहे. त्यानंतर त्या अष्टदल कमळावर तांब्याचा कलश भरून ठेवला. कलशामध्ये आपल्याला का कलशामध्ये आपल्याला दुर्वा, फुलं, एक फूल, सुपारी, नाणं ह्या गोष्टी टाकून त्यावर पानाचा विडा ठेवून आपल्याला नारळ ठेवायचा आहे, स्थापन करायचं आहे. कलशाला आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. लक्ष्मीपूजा ही दीपावलीच्या काळातली सर्वात शुभ पूजा मानली जाते आणि या दिवशी धनसंपत्ती आणि समृद्धीची देवी लक्ष्मीचं पूजन केलं जातं. असं मानलं जातं की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळाला तर घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. या दिवशी घर स्वच्छ, सुंदर आणि उजळ ठेवणं आपल्याला अत्यंत आवश्यक मानलं जातं. दरवाजाच्या समोर रांगोळी ह्या सर्व गोष्टी केल्या म्हणजे ना आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि ह्या निमित्ता ह्या ह्या गोष्टीमुळं आपल्या घरामध्ये देवीचं म्हणजेच लक्ष्मीचं आगमन केलं जातं, तिचं स्वागत केलं जातं. या ठिकाणी लक्ष्मीच्या पूजेच्या ठिकाणी धनधान्याची सुद्धा पूजा केली जाते.
आता सर्व काही पूजेची आपली मांडणी झालेली आहे. सर्व पूजा अगदी व्यवस्थितरित्या मांडून घेतलेली आहे. रांगोळी वगैरे, सजावट, फुलांचे आरास वगैरे सगळं काही झालेलं आहे. फक्त राहिलेलं आहे ते फक्त आता माझं तयार व्हायचं राहिलेलं आहे. चला तर मग आता मग मी तयार होणार आहे आणि तयार झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवणार आहे. मग माझा लुक पाहायचा आहे ना तुम्हाला? चला मग.
फायनली मी आता रेडी झालेली आहे.
तर हा लक्ष्मीपूजनच्या दिवसाचा हा लुक माझा अशा पद्धतीचा आहे. आणि हा ड्रेस जो आहे तो मला माझ्या मिस्टरांनी पुण्यात गिफ्ट दिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं मी रेडी झालेली आहे लक्ष्मीपूजनसाठी. चला.
अशा पद्धतीने हे बाहेरचं आपलं डेकोरेशन झालेलं आहे. अशा प्रकारची सजावट आम्ही बाहेर केलेली आहे. तर अशा पद्धतीने आजच्या लक्ष्मीपूजनचा दिवस हा आपला पार पडलेला आहे. आजचा दिवस हा कुठे गेला ते काही समजलेला नाही आणि आताच मी माझा ड्रेस चेंज केलेला आहे. माझे हे आनंदाचे क्षण तुम्हाला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि भेटूया परत आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये, Mrs. Pallavi व्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.